एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. दैनिक चालू घडामोडी by M P S C Jagran. आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक. अलीकडेच जागतिक मानवी आत्मा दिवस, वर्ल्ड ह्युमन स्पिरिट डे, कधी साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, फेब्रुवारी सतरा. स्पष्टीकरण. दरवर्षी फेब्रुवारी सतरा रोजी साजरा केला जाणारा जागतिक मानवी आत्मा दिवस आत्मचिंतन, ध्यान आणि सखोल आध्यात्मिक संबंधांसाठी प्रेरित करतो. प्रश्न दोन. अलीकडेच भारतीय नौदलाने मिलन गाव चे उद्घाटन कोठे केले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, विशाखापट्टणम. स्पष्टीकरण. मिलन गाव हे एक विशेषतः तयार केलेले अनुभव क्षेत्र आहे, ज्याचा उद्देश नौदल प्रतिनिधींमध्ये मैत्री, सहकार्य आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीला प्रोत्साहन देणे हा आहे. हे एक सामाजिक आणि सांस्कृतिक केंद्र म्हणून काम करते, जिथे व्यावसायिक संवादासोबतच परस्पर संबंधही दृढ होतात. प्रश्न तीन. अलीकडेच जर्मनीमध्ये आयोजित फिडे फ्रीस्टाईल बुद्धिबळ जागतिक चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, मॅग्नस कार्लसन. स्पष्टीकरण. नॉर्वेचे दिग्गज ग्रँडमास्टर मॅग्नस कार्लसन यांनी आपल्या शानदार कारकिर्दीत आणखी एक ऐतिहासिक कामगिरी जोडत दोन हजार सव्वीस फ्रीस्टाईल बुद्धिबळ जागतिक चॅम्पियनशिपचे विजेतेपद पटकावले. जर्मनीतील वायसेनहॉस येथे तेरा ते फेब्रुवारी पंधरा दरम्यान आयोजित या स्पर्धेत कार्लसन यांनी फायनलमध्ये अमेरिकेच्या फॅब्रियानो कारुआना यांचा पराभव केला. आता पाहू बुद्धिबळाशी संबंधित इतर विजेते. आर्यन वाशणे भारताचा ब्याण्णववा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला. अर्जुन एरिगासीने जेरुसलेम मास्टर्स दोन हजार पंचवीसचे विजेतेपद जिंकले. राहुल व्ही एस भारताचा एक्क्याण्णववा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला. इल्मपार्थी ए आर भारताचा नव्वदवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला. फिडे बुद्धिबळ विश्वचषक ट्रॉफीचे नाव बदलून विश्वनाथन आनंद यांच्या नावावर ठेवण्यात आले. पी इनियनने एकशे बासष्टवी राष्ट्रीय बुद्धिबळ चॅम्पियनशिप जिंकली. प्रश्न चार. अलीकडेच संशोधकांनी टेट्राटेनियम पायकाडे नावाच्या नवीन वनस्पतीच्या प्रजातीचा शोध कोणत्या राज्यात लावला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, केरळ. स्पष्टीकरण. संशोधकांनी टेट्राटेनियम पायकाडे नावाच्या एका नवीन वनस्पतीच्या प्रजातीचा शोध भारतातील केरळ राज्यात लावला आहे. हा शोध इडुक्की जिल्ह्यातील पश्चिम घाटातील उंचावरील गवताळ प्रदेशात शोला वनक्षेत्रात लावण्यात आला. ही एक दुर्मिळ वनस्पती असून ती केवळ मान्सूनच्या काळातच दिसून येते. केरळ राज्याची माहिती. राजधानी तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री पिनाराय विजयन, राज्यपाल राजेंद्र आर्लेकर. येथे लोकसभा वीस, राज्यसभा नऊ आणि विधानसभा एकशे चाळीस जागा आहेत.
आता पाहू केरळशी संबंधित इतर चालू घडामोडी. केरळ सरकारने देशात पहिल्यांदाच ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र एल्डरली बजेट सादर केले. केरळमध्ये एआयवर आधारित आक्रमक वनस्पतींच्या ओळखीसाठी निओफाईट आयडी ॲप लॉन्च झाले. केरळमध्ये ऑर्किडची नवीन प्रजाती शोधण्यात आली. केरळने बॅसिलस सबटिलिसला अधिकृतपणे आपला राज्य सूक्ष्मजीव म्हणून घोषित केले. वैयक्तिक इलेक्ट्रिक वाहने स्वीकारण्यात केरळ देशात आघाडीवर आहे. केरळने अनिवासी मतदारांच्या पडताळणीसाठी इरोनेट लॉन्च केले. केरळमधील अर्लाम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लाम फुलपाखरू अभयारण्य करण्यात आले. केरळच्या सबरीमाला श्रीधर्म संस्था मंदिरात मंडला पूजा आयोजित करण्यात आली. प्रश्न पाच. अलीकडेच कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी शेतकऱ्यांचे डिजिटल सोबती भारत विस्तारचा शुभारंभ कोणत्या शहरातून केला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय डी, जयपूर. स्पष्टीकरण. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अलीकडेच जयपूर येथून शेतकऱ्यांचे डिजिटल सोबती भारत विस्तारचा शुभारंभ केला. या उपक्रमाचा उद्देश शेतकऱ्यांना स्मार्ट, सशक्त आणि माहितीने संपन्न बनवणे हा आहे. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून शेतकरी आपल्या मोबाईल फोनद्वारे एकाच कॉलवर सर्व आवश्यक माहिती प्राप्त करू शकतील. प्रश्न सहा. अलीकडेच बायोएशिया दोन हजार सव्वीस आंतरराष्ट्रीय शिखर परिषदेचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, तेलंगणा. स्पष्टीकरण. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी अलीकडेच बायोएशिया दोन हजार सव्वीस या आंतरराष्ट्रीय शिखर परिषदेच्या तेविसाव्या आवृत्तीचे उद्घाटन केले. ही दोन दिवसीय जागतिक परिषद हैदराबाद आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर येथे आयोजित करण्यात आली आहे. तेलंगणा राज्याची माहिती. राजधानी हैदराबाद, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, राज्यपाल जिष्णुदेव वर्मा. आता पाहू तेलंगणाशी संबंधित इतर चालू घडामोडी. आशियातील सर्वात मोठा नागरी विमान वाहतूक कार्यक्रम विंग्ज इंडिया दोन हजार सव्वीस तेलंगणामध्ये आयोजित केला जाईल. आदिवासी वैद्यांसाठी भारताचा पहिला राष्ट्रीय क्षमता बांधणी कार्यक्रम हैदराबादमध्ये आयोजित करण्यात आला. तेलंगणामध्ये हॉट एअर बलून फेस्टिव्हल संपन्न झाला. हैदराबाद दोन हजार सव्वीस महिला हॉकी विश्वचषक पात्रता फेरीचे यजमानपद भूषवेल. अदानी समूह तेलंगणामध्ये पंचवीसशे कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह डेटा सेंटर स्थापन करणार आहे.
भारताचा पहिला बायोप्रोसेसिंग प्लांट वन बायो तेलंगणामध्ये सुरू झाला. प्रश्न सात. अलीकडेच ऑपरेशन स्ट्राइप्स अंतर्गत एका प्रौढ नरवाघाला पापिकोंडा नॅशनल पार्कमध्ये सोडण्यात आले. हे उद्यान कोणत्या राज्यात आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, आंध्र प्रदेश. स्पष्टीकरण. ऑपरेशन स्ट्राइप्स अंतर्गत एक्सप्लोरर नावाच्या एका प्रौढ नरवाघाला पुन्हा पापिकोंडा राष्ट्रीय उद्यानाच्या जंगलात सोडण्यात आले आहे. हे पाऊल वाघ संवर्धन आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचे पुनरुज्जीवन करण्यासाठी उचलले गेले आहे. हे राष्ट्रीय उद्यान आंध्र प्रदेशातील पूर्व घाटात गोदावरी नदीच्या काठी वसलेले आहे. आंध्र प्रदेश राज्याची माहिती. राजधानी अमरावती. मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू. राज्यपाल जे अब्दुल नझीर. आता पाहू आंध्र प्रदेशशी संबंधित इतर चालू घडामोडी. नीती आयोगाने आंध्र प्रदेशला दोन हजार पस्तीस पर्यंत क्लीन एनर्जी हब बनवण्यासाठी एक आराखडा तयार केला आहे. आंध्र प्रदेशमध्ये पिल्लू एआयचा शुभारंभ झाला. पोलीस संशोधन आणि विकास ब्युरोच्या नवव्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन आंध्र प्रदेशमध्ये करण्यात आले. आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी चोवीस तासांच्या आत पाच हजार पाचशे पंचावन्न महिला आणि विद्यार्थिनींना ई सायकल वितरित करून Guinness Book of World Record केला. जागतिक आर्थिक मंचने आंध्र प्रदेशमध्ये चौथे औद्योगिक क्रांती केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली. आंध्र प्रदेश होप आयलँडवर सॅटेलाइट लॉन्च सुविधा विकसित करणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये जगातील सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रोजेक्ट उभारला जाईल. प्रश्न आठ. अलीकडेच कोणत्या देशाचा रशीद खान टी ट्वेंटीमध्ये सातशे बळी घेणारा पहिला गोलंदाज ठरला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, अफगाणिस्तान. स्पष्टीकरण. अफगाणिस्तानचा कर्णधार रशीद खान टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सातशे बळी घेणारा जगातील पहिला खेळाडू ठरला आहे. त्याने ही ऐतिहासिक कामगिरी नवी दिल्ली येथे खेळल्या गेलेल्या पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकादरम्यान युएई विरुद्ध साध्य केली. अफगाणिस्तान देशाची माहिती. राजधानी काबूल. चलन अफगाण अफगाणी. पंतप्रधान हसन अखंद. प्रश्न नऊ. अलीकडेच भारताने हॅमर मिसाईल्सच्या स्वदेशी उत्पादनासाठी कोणत्या देशासोबत करार केला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, फ्रान्स. स्पष्टीकरण. हॅमर मिसाईल्सचा वापर राफेल फायटर जेटमध्ये केला जातो. हॅमरचा पूर्ण अर्थ Highly Agile Modular Munition Extended Range असा आहे. आतापर्यंत हे फ्रान्सकडून आयात केले जात होते, परंतु नवीन करारानुसार आता ते भारतातच तयार केले जाईल. यामुळे भारतीय हवाई दलाला याचा पुरवठा जलद होईल आणि मेक इन इंडिया मोहिमेला बळ मिळेल.
फ्रान्स देशाची माहिती. राजधानी पॅरिस, चलन युरो, अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन. आता पाहू फ्रान्सशी संबंधित इतर चालू घडामोडी. फ्रान्सने पंधरा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया बंदी विधेयक मंजूर केले. फ्रान्समध्ये जन्माच्या तुलनेत मृत्यूदर अधिक नोंदवण्यात आला आहे. इंडियन ऑप्टेल लिमिटेडने फ्रान्सच्या सफ्रान इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स कंपनीसोबत सामंजस्य करार केला. फ्रान्सचे नवीन पंतप्रधान सेबेस्टियन लेकोर्नू यांनी पदभार स्वीकारल्यानंतर काही तासांतच राजीनामा दिला. फ्रान्सचे माजी अध्यक्ष निकोलस सरकोझी यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली पाच वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. फ्रान्सचा फुटबॉलपटू सॅम्युअल उमटिटी याने एकतीसाव्या वर्षी फुटबॉलमधून निवृत्ती घेतली. प्रश्न दहा. अलीकडेच कोणी भारतातील प्रतिष्ठित व्यक्तींसाठी भव्य भारत भूषण पुरस्कार लॉन्च केले आहेत? याचे अचूक उत्तर आहे पर्याय ए, सद्गुरू. स्पष्टीकरण. सद्गुरू आणि ईशा आउटरीचने भव्य भारत भूषण पुरस्कारांची घोषणा केली आहे. हे पुरस्कार त्या असाधारण भारतीयांना दिले जातील ज्यांच्या कार्यामुळे राष्ट्रकल्याणाला चालना मिळते. यामध्ये विज्ञान, कला, साहित्य आणि सुरक्षा यांसारख्या क्षेत्रांचा समावेश आहे. प्रश्न अकरा. अलीकडेच कोणत्या देशाच्या लष्कराने पहिल्यांदाच न्यूक्लिअर मायक्रो रिॲक्टर एअरलिफ्ट केले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, अमेरिका. स्पष्टीकरण. यू एस ऊर्जा आणि संरक्षण विभागाने कॅलिफोर्निया ते युटाहपर्यंत सी सतरा कार्गो विमानाद्वारे वार्ड मायक्रो रिॲक्टर इंधनाशिवाय नेण्यासाठी व्हॅलर ॲटॉमिक्स सोबत भागीदारी केली. ही कोणत्याही न्यूक्लिअर रिॲक्टरची पहिली हवाई वाहतूक ठरली आहे. आता पाहू अमेरिकेशी संबंधित इतर चालू घडामोडी. जगातील पहिले खाजगी अंतराळ केंद्र हेवन वन अमेरिकेत विकसित होत आहे. अमेरिकेने अधिकृतपणे स्वतःला डब्ल्यू एच ओ पासून वेगळे केले आहे. अमेरिकेने भारताला पॅक्स सिलिकामध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रित केले आहे. अमेरिकेने पंचाहत्तर देशांसाठी व्हिसावर बंदी घातली. अमेरिकेने इराणसोबत व्यापार करणाऱ्या देशांवर पंचवीस टक्के शुल्क लावले. अमेरिकेने सिरियामध्ये ऑपरेशन हॉकाय स्ट्राईक पार पाडले. इस्रोने अमेरिकेच्या एस टी स्पेस मोबाईल कंपनीच्या ब्ल्यूबर्ड ब्लॉक दोन दळणवळण उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले. प्रश्न बारा. अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक्कावन्न आयुष्मान आरोग्य मंदिरांचे उद्घाटन केले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, दिल्ली. स्पष्टीकरण. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी एक्कावन्न नवीन आयुष्मान आरोग्य मंदिरांचे उद्घाटन केले.
यामुळे शहरातील प्राथमिक आरोग्य केंद्रांची संख्या आठ महिन्यांत तीनशे सत्तर झाली आहे. येथे मोफत औषधे, तपासणी आणि कर्करोग निदानाची सोय उपलब्ध आहे. आता मागील व्हिडिओमधील प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने व्हॉट्सअपवर बंदी घातली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, रशिया. आता पाहू सर्वात महत्त्वाचे सराव प्रश्न. जगातील सर्वाधिक आर अँड डी संशोधन आणि विकास खर्च करणारा देश चीन बनला आहे. भारताने इंग्लंडचा पराभव करून I C C Under Nineteen World Cup दोन हजार सव्वीस जिंकला. सेवातीर्थ येथून पंतप्रधान मोदींनी अपघातग्रस्तांसाठी पीएम राहत योजना जाहीर केली. ॲक्सिस बँकेने लघु आणि मध्यम उद्योगांसाठी विना guarantee rooftop solar loan launch केले. सोळा वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालणारा पहिला युरोपीय देश स्पेन ठरला. प्रजासत्ताक दिन दोन हजार सव्वीसच्या चित्ररथांमध्ये महाराष्ट्राच्या चित्ररथाने प्रथम क्रमांक पटकावला. पंच्याण्णव देशांना जोडून पहिल्या जागतिक बिग कॅट शिखर परिषदेचे यजमानपद भारत भूषवेल. रुबल नागी यांना ग्लोबल टीचर प्राईज दोन हजार सव्वीसने सन्मानित करण्यात आले. उत्तर प्रदेशने आपले पहिले आर्थिक सर्वेक्षण सादर केले. बहात्तराव्या महिला सिनियर राष्ट्रीय कबड्डी चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसचे विजेतेपद हरियाणाने इंडियन रेल्वेचा पराभव करून जिंकले. राजस्थान भारताचा सर्वात मोठा लोकर उत्पादक राज्य बनले आहे. भारताचे पहिले National Cow Culture Museum Mathura, Uttar Pradesh येथे स्थापन केले जात आहे. आता तुमच्यासाठी प्रश्न, अलीकडेच कॅबिनेटने कोणत्या राज्यात भारताच्या पहिल्या अंडरवॉटर रस्ते रेल्वे बोगद्याला मंजुरी दिली आहे? दिलेल्या पर्यायातून या प्रश्नाचे अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.